मंडळी, आपण अनेकदा ऐकलं असेल की मिठाचा उपयोग केवळ स्वयंपाकातच नव्हे तर आध्यात्मिक आणि ऊर्जेच्या दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, दररोज फक्त मिठाच्या पाण्यानं हात धुतल्यानं तुमचं जीवन बदलू शकतं. होय, यामुळे नकारात्मकता दूर होते, मन शांत राहतं आणि कामातही यश मिळायला सुरुवात होते. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, रोज मिठाच्या पाण्याने हात धुतल्याने कोणते अचूक फायदे होतात, कोणत्या प्रकारचं मीठ या उपायाकरता वापरायचं, हा उपाय कधी करायचा आणि कसा करायचा, शिवाय सहज करता येईल असा हा उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे फक्त स्वयंपाकासाठीच वापरलं जात नाही, तर ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मकता वाढवण्याची शक्ती असते. म्हणूनच आपण आपल्या आजींकडून अनेकदा वाईट नजर दूर करण्याबद्दल आणि मीठ वापरून शुद्धीकरण करण्याबद्दल ऐकलं असेल किंवा बघितलं सुद्धा असेल. बरीच लोकं मिठानं वाईट नजर दूर करतातच, पण घर स्वच्छ करण्यासाठीही त्याचा वापर करतात. त्याचवेळी काही लोकांनी आता हात धुण्यासाठी मीठ आणि त्याचं पाणी वापरण्यास सुरुवात केली. पण तुम्हाला माहिती आहे का, हे करणं किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे? चला बघूया. jyotishshastra आणि वास्तुशास्त्रात मिठाच्या पाण्यानं हात धुणं हा एक फायदेशीर उपाय मानला गेलाय. ज्योतिषांच्या मते जर एखादी व्यक्ती नेहमी थकलेली असते किंवा त्यांचं काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडतं, तर कदाचित त्यांच्यावर नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व वाढू शकतं. अशा परिस्थितीत जर तुम्ही फक्त मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुतलेत तर नकारात्मक ऊर्जा निघून जाते. यासाठी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपल्या तळहातावर एक चमचा मीठ टाकू शकता आणि ते तुमच्या हातांना चांगलं चोळू शकता आणि त्यानंतर ते पाण्यानं धुवून टाकू शकता किंवा तुम्ही तुमचे हात मिठाच्या पाण्यानं धुवू शकता. यामुळे वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. बऱ्याचदा असं घडतं की एखाद्याला भेटल्यानंतर किंवा त्याच्याशी हात मिळवल्यानं एकमेकांची ऊर्जा मिळते. सर्वांची ऊर्जा एकसारखीच असते असं नाही, त्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा बिघडू शकतं. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की हे वाईट नजरेच्या प्रभावामुळे होतं. अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्यानं हात धुणं हे नक्कीच फायदेकारक ठरू शकतं. शिवाय ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की मीठ शनी आणि राहूशी देखील संबंधित आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात शनी किंवा राहू दोष असेल तर मिठानं हात धुणं देखील यासाठी फायदेशीर ठरू शकतं, कारण ते ग्रहांची नकारात्मक ऊर्जा शांत करू शकते. याचबरोबर मानसिक तणावाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं देखील उपयुक्त ठरू शकतं. असं मानलं जातं की जेव्हाही एखादी व्यक्ती मिठाच्या पाण्यानं हात धुते तेव्हा ऊर्जा संतुलन राखलं जातं, ज्यामुळे मन शांत होतं आणि आत्मविश्वास वाढतो.
याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी देखील मीठ वापरलं जातं. असं मानलं जातं की मिठाच्या पाण्यानं हात धुण्यानं आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता वाढते. मग आता मिठाच्या पाण्यानं हात कधीही धुवावे का? तर ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की जेव्हाही तुम्ही एखाद्याला भेटल्यानंतर येता आणि जडपणा जाणवतो तेव्हा मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं फायदेशीर ठरू शकतं. मात्र मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं दररोज किंवा वारंवार हात धुणं टाळावं, कारण यामुळे राहू आणि शनीचा प्रभाव सुद्धा वाढू शकतो. याचबरोबर गुरुवारी मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं टाळावं, कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे आणि मीठ वापरल्यानं गुरुग्रह कमकुवत होऊ शकतो आणि जीवनात त्रास आणि अडथळे येऊ लागतात. तर मंडळी, नजर दोषासाठी मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं हात धुणं हे योग्य असलं तरी योग्य दिवशी आणि योग्य वेळेत करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता ज्योतिष या उपायांमध्ये मीठच का वापरलं जातं आणि त्याचे फायदे काय आहे बघूया. ज्योतिषशास्त्रात मिठाचं महत्त्व सांगितलंय. घरातील अनेक दोष दूर करण्यासाठी मिठाचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रात या संबंधित अनेक उपाय सांगितले गेले आहेत. मीठ हा आपल्या स्वयंपाकघरात वापरला जाणारा एक असा घटक आहे ज्याशिवाय जेवणाची चव अपूर्ण आहे. मीठ फक्त आपल्या स्वयंपाकघरातच वापरलं जात नाही, तर वास्तू आणि ज्योतिषशास्त्रातही ते खूप महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रात मिठाचा वापर भौतिक साधन म्हणून न करता प्रतिकात्मक आणि धार्मिक घटक म्हणून केला जातो. शुद्धीकरण, संरक्षण आणि ऊर्जा शुद्धीकरणाशी संबंधित विविध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पद्धतीमध्ये त्याचं महत्त्व आहे. असं मानलं जातं की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची क्षमता असते. म्हणूनच घर स्वच्छ करण्यासाठी आणि ऊर्जा शुद्ध करण्यासाठी मीठ वापरलं जातं. शिवाय एखाद्या जागेभोवती मीठ शिंपडल्यानं किंवा स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात मीठ मिसळल्यानं सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि अधिक सुसंवादित वातावरण निर्माण करण्यासही मदत होते. ज्योतिषशास्त्रात असंही मानलं जातं की अंघोळीच्या पाण्यात मीठ टाकल्यानं आपले ऊर्जा क्षेत्रसुद्धा शुद्ध होते आणि आपण शोषलेली कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर करते. याचबरोबर बऱ्याचदा असं घडतं की विनाकारण पैशाची कमतरता येते आणि अचानक आपली आर्थिक परिस्थिती बिघडू लागते. अशा परिस्थितीत mithache upay आपल्यासाठी फार उपयोगी ठरू शकतात. यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालावं आणि ते घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवावं. जेव्हा जेव्हा या ग्लासामधील पाणी सुकेल तेव्हा ते पूर्णपणे स्वच्छ करून त्यात पुन्हा मीठ आणि पाणी टाकून ते त्याच दिशेला ठेवावं. दर मंगळवारी किंवा रविवारी हा उपाय केल्यास या उपायानं आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि घरात भांडणं कमी होतात असं सांगितलं जातं.
शिवाय कर्जमुक्ती आणि संपत्ती वाढवण्यासाठी सुद्धा मिठाचे उपाय केले जाऊ शकतात. नकारात्मक ऊर्जा ताबडतोब घालवण्यासाठी मिठाचा वापर केला जाऊ शकतो. याचबरोबर मुलांना वाईट नजरेपासून मुक्त करण्यासाठी देखील मिठाचे अनेक उपाय केले जाऊ शकतात. मुलांना वाईट नजरेपासून मुक्त करण्यासाठी मिठाचा एक उपाय बघूया. जर आपल्या घरात लहान मुलं असतील आणि त्यांच्यावर वारंवार वाईट नजर पडत असेल तर आठवड्यातून एकदा मुलांना मिठाच्या पाण्यानं अंघोळ घालावी. त्यासाठी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर सैंधव मीठ घालावं. या उपायानं मुलांना वाईट नजरेचा त्रास कमी होतो. जर आपल्या मुलाला वाईट नजर लागली असेल तर एक ग्लास पाण्यात एक चमचा मीठ टाकावं आणि ते मीठ मुलांच्या डोक्यावरून सात वेळा उतरवावं. या उपायानं मुलाला वाईट नजरेपासून त्वरित आराम मिळतो, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर मंडळी, रोज फक्त काही सेकंद मिठाच्या पाण्यानं हात धुणं हा उपाय ऐकायला जरी साधा वाटत असला तरी त्यामध्ये प्रचंड ऊर्जा, शुद्धीकरणाची ताकद आणि सकारात्मकतेची किमया दडलेली आहे. या उपायाने घरातील तणाव कमी होतो, मन प्रसन्न राहतं आणि आयुष्यात येणारे अडथळे दूर होऊ लागतात. हे सगळं अनेकांनी अनुभवलेलं आहे. जर तुम्हीही अजून हा उपाय सुरू केलेला नसेल तर आजपासूनच सुरुवात करा आणि काही दिवसांतच तुम्हालाही फरक जाणवेल. तुमचा अनुभव आमच्याशी नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण अनुभवरूप उपायांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, jyotishshastra, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.